सोलापुरातील सुप्रसिद्ध जुने मृदंगवादक मृदंग महर्षी हरिभक्तीपरायण अण्णाबुवा यादव यांच्या पुण्यस्मरणार्थ श्री संत ज्ञानेश्वर महाराज मृदंगवादन शिक्षण संस्था Solapur यांच्या वतीनं हरिभक्तीपरायण ज्योतिराम महाराज चांगभले यांच्या मार्गदर्शनाखाली एकशे आठ मृदुंगवादक विद्यार्थी याचा मृदंगवादनाचा कार्यक्रम रविवार एकोणीस जानेवारी रोजी सायंकाळी पाच ते आठ या वेळेत शिवस्मारक सभागृहात होणार आहे. अण्णाबुवा यादव यांनी Solapur व परिसरात अनेक मृदंगवादक तयार केले. त्यांचे अनेक शिष्यांनी राज्यभरात वादनामध्ये नावलौकिक मिळवला. काही शिष्य यांनी परदेशातही जाऊन मृदंगवादन केले. मृदंग महर्षी अण्णाबुवा यादव यांच्या स्मरणार्थ यावर्षी मृदंग महर्षी विशेष पुरस्कार बाबा महाराज सातारकर यांचे मृदंगवादक हरिभक्तीपरायण दिलीप महाराज वाघमारे, ज्येष्ठ मृदुंगवादक हरिभक्तीपरायण निळोबा महाराज जांभळे, शंकर महाराज काळे यांना देण्यात येणार आहे, अशी माहिती हरिभक्तीपरायण Sudhakar Maharaj Ingale यांनी दिली. पत्रकार परिषदेस हरिभक्तीपरायण बळीराम महाराज जांभळे, हरिभक्तीपरायण उमाकांत निकम, गुरुसिद्ध गायकवाड आदी उपस्थित होते.
सोलापुरातील मृदंग महर्षी वैकुंठवासी आदरणीय अण्णाबुवा यादव महाराज यांच्या पुण्यस्मरणाप्रित्यर्थ त्यांचे सुप्रसिद्ध शिष्य मृदंगवादक हरिभक्तीपरायण ज्योतिराम चांगभले महाराज यांनी येणाऱ्या एकोणीस तारखेला शिवस्मारक सभागृह नवी पेठ Solapur या ठिकाणी एकशे आठ मृदंग वादकांचा कार्यक्रम घेतलेला आहे. शिवस्मारक सभागृहामध्ये संध्याकाळी पाच वाजता Solapur शहरामध्ये एकशे आठ मृदंग वादकांचा शिष्यांचा हा कार्यक्रम घेतलेला आहे. त्याच पद्धतीनं वैकुंठवासी आदरणीय अण्णाबुवा यादव महाराज यांच्या पुण्यस्मरणाप्रित्यर्थ त्यांच्या नावे मृदंग महर्षी हा पुरस्कार यावर्षीपासून देण्याचं नियोजनही करण्यात आलेलं आहे. त्यासाठी गुरुजी बुवा राशीनकर महाराज फड पंढरपूर व अखिल भाविक वारकरी मंडळ यांच्या उपस्थितीमध्ये व Solapur शहरातील सर्वच मृदंगवादक, गायक, वारकरी, भाविक मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.